नमस्ते मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आपल्याला एका सबस्क्रायबरचा फोन आलेला की जाधव साहेब, आम्हाला उस्मानाबादी बोकडाबद्दल माहिती द्या. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद, सांगली जिल्ह्याचा काही भाग आणि सातारा जिल्ह्याचा काही भाग या ठिकाणी उस्मानाबादी बोकड आढळत असतोय. मित्रांनो, उस्मानाबादी शेळी, उस्मानाबादी बोकड हा काटकपणासाठी आणि ज्याला देशी ब्रीड म्हणलं जातं किंवा मटणाच्या चवीसाठी ओळखली जाणारी शेळ्यांची, बोकडांची जात आहे. तुम्ही बघू शकत असाल, हा उस्मानाबादी बोकड साधारण हा आता आदंतच आहे अजून, म्हणजे ह्याचं 9 ते 10 महिन्याचं वय आहे फक्त. आणि तुम्ही बघू शकत असाल जे ह्याची हाईट, वेट, लेंथ, ह्याची वजनवाढ. मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये वजनवाढ ही वजनवाढीची काय स्पेशालिटी नसते, वजनवाढ थोडीशी कमीच असते, परंतु चवीला अत्यंत चविष्ट असं मटण याचं असते. आणि मटण मार्केटमध्ये उस्मानाबादी बोकडांना, पाटींना खूप मागणी असते. मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की उस्मानाबादी जातीच्या शेळ्या, बोकड कसे ओळखायचं? तर उस्मानाबादी शेळ्यांचा रंग हा काळा असतोय, त्याचे शिंग पाठीमागं वळलेले असतात आणि त्याचे कान जास्त लांब नसतात मित्रांनो. आणि उस्मानाबादीमध्ये अजून एक दुसरा प्रकार आहे, मोरकाने उस्मानाबादी. म्हणजे काही उस्मानाबादी शेळ्या असतात, त्यांचे कानावरती पांढरे टिपके असतात. ज्याचे कान पांढरे असतात त्याला मोरकाने उस्मानाबादी म्हणलं जाते. त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आढळणारी एक लांब काने उस्मानाबादी म्हणून सुद्धा जात आहे. त्या शेळ्यांचे कान लांब असतात. परंतु आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली भागामध्ये ज्या उस्मानाबादी शेळ्या आढळतात त्यांचे कान हिशोबातच असतात, छोटेच कान असतात, परंतु अंगावरती चमक आणि चकाकी असते. तुम्ही बघू शकत असाल, हा उस्मानाबादी जातीचा साधारण एका वर्षाच्या आतलाच, म्हणजे साधारण 10 महिने वयाचा हा बोकड आहे. मित्रांनो, तुम्हाला हा बोकड कसा वाटला किंवा उस्मानाबादी शेळ्या असेल किंवा अजून कुठल्या गावरान शेळ्या असतील, यांच्यात कोणत्या विषयावरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकत असाल, हा छोटासा घरगुती उस्मानाबादी किंवा गावरान शेळ्यांचा फार्म आहे. या ठिकाणी थोडंसं मिक्स ब्रीड पण आहे. ह्याच्या तांबड्या वगैरे शेळ्या आहेत. तर ह्याला उस्मानाबादीमध्ये मळ्या कलर म्हणलं जातं, मळी मळी शेळी ज्याला म्हणलं जातं ती अशी ही शेळी आहे. ही पण उस्मानाबादी आहे. त्याच्यानंतर असं तुम्ही मित्रांनो घरी तुमच्या म्हणजे बाकीचे जनावरं सांभाळत सांभाळत 4-2 उस्मानाबादी शेळ्या नक्कीच सांभाळू शकता. आणि ह्या शेळ्यातून तुम्हाला जे <clears throat> economically जे तुमचं अर्निंग असतं किंवा तुम्हाला जे जर पैशाची काही अडचण आली तर ह्यातून तुम्ही कमी करू शकता. तर मित्रांनो, थोडा गडबडमध्ये व्हिडिओ बनवला आहे. आजचा व्हिडिओ कसा बनला हा कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अजून कोणता विषय या व्हिडिओमध्ये छेडला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन शेळीपालनाविषयी व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.